नमस्कार, your recipe book मी स्मिता तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आजच्या भागात आज आपण बनवतोय उपवासाचे आप्पे. उपवासाचे आप्पे तुम्ही बघू शकता, अगदी आपण नेहमी करतो ना डाळ तांदळाचे आप्पे, अगदी तसेच होतात. पांढरे शुभ्र, जाळीदार आणि मऊ लुसलुशीत असे हे उपवासाचे आप्पे दिसायला जितके सुंदर दिसतायत ना, खायला सुद्धा तितकेच अप्रतिम लागतात. आणि करायचं म्हणाल तर अगदी सोपी रेसिपी आहे. पटकन सुरुवात करूया. तर सर्वात आधी यासाठी काय काय साहित्य घेतलंय ते पाहूयात. इथे घरातील कोणती पण एक वाटी मी सिलेक्ट केली आहे आणि त्याच वाटीने सर्व साहित्य मोजून घेतलंय. एक वाटी वरई म्हणजेच याला भगर सुद्धा म्हणतात, अर्धी वाटी साबुदाणा, त्याच वाटीने आपल्याला लागेल अर्धी वाटी दही, 2 ते 3 मोठे चमचे शेंगदाण्याचं कूट. शेंगदाणे भाजून मग त्याचे कूट केलेलं आहे. कूट करताना अगदी बारीक नाहीये, हे पहा असं जाडसर कूट आपल्याला हवंय. 2 हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ आणि अगदी चिमूटभर खाण्याचा सोडा. साहित्य काय काय घेतलं ते पाहिलेलं आहे. लगेच आप्पे करायला घेऊयात. आप्पे करण्यासाठी आपल्याला साबुदाणा आणि वरई सुरुवातीला भाजून घ्यावी लागेल. तर इथं गॅसवरती मी पॅन गरम करत ठेवलाय, यामध्ये घेऊयात साबुदाणा आणि साबुदाणा एखादा मिनिट चांगला भाजून घेऊयात. साबुदाणा थोडा भाजून घेतला की तो हलका होतो आणि मग आप्पे सुद्धा छान जाळीदार तयार होतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे पीठ आपण जे मिक्सरमध्ये फिरवणार आहे ते सुद्धा बारीक असं दळलं जातं. साबुदाणा थोडासा भाजून घेतला, हे पहा हलकासा गरम झालाय आणि थोडासा फुलल्यासारखा दिसत असेल. आता यामध्ये घालायची आपल्याला वरई आणि आता साबुदाणा वरई पुन्हा 1-2 मिनिटं चांगलं भाजून घेऊ. साबुदाणा भाजायला वरईच्या तुलनेत जास्त वेळ लागतो, त्यामुळे साबुदाणा थोडासा 1 मिनिटभर परतून घेतला आणि मग यामध्ये वरई घातली. आता साबुदाणा आणि वरई पुन्हा 1-2 मिनिटं चांगलं भाजून घेऊयात. खूप लाल डाग पडेपर्यंत भाजायचं नाही, हलकेसे गरम होऊन थोडे फुलल्यासारखे दिसायला लागले की गॅस आपल्याला बंद करायचा आहे. हे पहा साबुदाणा वरई भाजून झाली. वरई भाजत आली ना की पांढरेट दिसते बरं का. आता हे सर्व भाजून झाले, गॅस बंद करूयात आणि आता हे पूर्णपणे गार करून घेऊ. साबुदाणा वरई गार झाली की मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची. साबुदाणा आणि वरई मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली की याला आपल्याला जाडसर असं दळून घ्यायचं. खूप अगदी बारीक पावडर नाही करायची, थोडंसं रवाळ असं आपल्याला याला दळून घ्यायचं. खूप अगदी बारीक नाही, थोडं जाडसर असं याला दळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धी वाटी दही. यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालूयात. 2 चमचे पाणी यामध्ये मी घालून घेतलं. आता याला मिक्सरमध्ये बारीक असं दळून घेऊ. आपण साधारण अर्धी वाटी पाणी घेतले, लागेल तसं थोडं थोडं पाणी यामध्ये घालायचं आहे आणि मिक्सरमध्ये याला दळून घ्यायचं आहे. या पिठाची कन्सिस्टन्सी कशी असणार आहे पुढे मी तुम्हाला दाखवेनच. आप्याचं पीठ आपलं तयार झालं. ही या पद्धतीने अशी कन्सिस्टन्सी आपण ठेवलेली आहे.
तर इथं आप्प्यासाठी लागणारं पीठ आपलं तयार झालं. आता यावरती प्लेट झाकूयात आणि याला 5 ते 10 मिनिटं भिजण्यासाठी असंच बाजूला ठेवूयात. तर आता वरई आणि साबुदाणा बारीक करण्यासाठी मला जवळपास 1.5 वाटी पाणी लागलेलं आहे. पाण्याचं प्रमाण थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. साबुदाणा किंवा वरई जितकं पाणी शोषून घेईल त्यानुसार यामध्ये आपण पाणी ॲड करू शकतो. तर आता यावरती प्लेट झाकून याला 10 मिनिटं भिजण्यासाठी बाजूला ठेवूयात. म्हणजे आप्पे आपले छान मऊ लुसलुशीत असे तयार होतील. तर 10 मिनिटं झालेली आहेत. आता पीठ चेक करूयात. तर हे पहा, हे असं पीठ आपलं व्यवस्थित भिजलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे बाकीचं साहित्य. तर सर्वात आधी घालूयात शेंगदाण्याचं कूट, भाजलेले शेंगदाण्याचं कूट, हिरवी मिरची, मिरचीचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिसळून घेऊयात. आप्पे बनवण्यासाठी लागणारं पीठ आपलं तयार झालेलं आहे. इथे गॅसवरती मी आप्पे पात्र गरम करायला ठेवले. आता यामध्ये आपल्याला सगळ्यात शेवटी घालायचं आहे खाण्याचा सोडा. आप्पे पात्र गरम झाल्यानंतरच खाण्याचा सोडा घालायचा आणि पटापट आप्पे आपल्याला करून घ्यायचे. आता इथं खाण्याचा सोडा मी वापरते, म्हणजे आप्पे छान असे मऊ लुसलुशीत तर होतात, छान टम्म सुद्धा फुगतात. पण तुम्हाला जर नसेल घालायचं, स्किप केलं तरी पण चालेल. तवा आपला चांगला गरम झालाय, यामध्ये अगदी थोडंसं तेल सोडूया. 2 चिमूट खाण्याचा सोडा घालायचा आहे आणि याला पटपट मिसळून घ्यायचं. हे पहा, याला छान असं एकजीव करून घेतलं. आप्पे पात्र छान गरम झालंय. आता यामध्ये तयार मिश्रण घालून घेऊ. मिश्रण घालत असताना मात्र आधी कडेचे आप्पे भरून घ्यायचे आणि मग सगळ्यात शेवटी मध्ये भरून घ्यायचं. गॅस कमी करायचा आहे आणि कमी गॅसवरती आपल्याला 2 ते 3 मिनिटं याला चांगलं वाफवून घ्यायचं. 2 मिनिटं झालेली आहेत, प्लेट काढून बघूयात. अगदी कडेनं थोडंसं पुन्हा तेल सोडूया. आता हे आपल्याला पलटून घ्यायचे. तर कडेने वरून थोडेसे कोरडे झाले ना की मगच आप्पे पलटून घ्यायचे, म्हणजे आप्प्यांना छान गोल आकार येतो. तर इथं मी संपूर्ण आप्पे पलटून घेतलेले आहेत. हे पहा काय सुरेख रंग आलाय. आप्पे पलटून घेतले की दुसऱ्या बाजूने सुद्धा याला आपल्याला चांगलं भाजून घ्यायचंय. थोडंसं तेल सोडून घेऊयात. तर इथं मी शेंगदाणा तेल वापरलंय. तुमच्याकडे जर शेंगदाणा तेल नसेल तर तुम्ही तूप सुद्धा वापरू शकता. आप्पे बघा दुसऱ्या बाजूने सुद्धा छान भाजून झालेत. प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणखीन एक बॅच आपण आप्प्यांची काढून घेऊयात. आप्पे पात्र आपलं गरम आहेच, यामध्ये थोडंसं तेल सोडून घेऊ.
आता हे तयार मिश्रण या आप्पे पात्रामध्ये घालताना गॅस मात्र कमी ठेवायचा आणि मग मिश्रण पॅनमध्ये घालायचं. जर गॅस मध्यम किंवा मोठा असेल ना तर आपण याच्यामध्ये वरई साबुदाण्याचं पीठ घातलंय, ते पटकन रंग बदलतं आणि आप्पे शिजल्यासारखे वाटतात आणि आतून मात्र कच्चे राहू शकतात. त्यामुळे गॅस कमी ठेवून मिश्रण घालून घ्यायचं, वर प्लेट झाकायची आणि मध्यम आचेवर 2 ते 3 मिनिटं याला शिजवून घ्यायचं. साधारण 1-2 मिनिटांनंतर एक बाजू व्यवस्थित भाजली जाते. प्लेट काढून कडेने पुन्हा गरज वाटल्यास थोडंसं तेल सोडायचं आणि आप्पे पलटून घ्यायचे. दुसऱ्या बाजूने सुद्धा 1 ते 1.5 मिनिटं चांगले भाजून घ्यायचे. अप्रतिम असे मऊ लुसलुशीत जाळीदार आप्पे तयार होतात. सुद्धा या पद्धतीने उपवासाचे आप्पे नक्की करून बघा. कशी वाटली रेसिपी मला कमेंट्स करून कळवत राहा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोवर धन्यवाद.